नमस्कार, मी प्राध्यापक युवराज हलकुडे, The Ringan live आपणा सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. असं म्हणतात की माणसाकडे जर काही करण्याची इच्छा असेल तर तो माणूस काहीही करू शकतो, अगदी शून्यातून विश्व देखील निर्माण करू शकतो. पण यासाठी त्याच्याकडं जिद्द, चिकाटी, धैर्य, संयम, सहनशीलता या सद्गुणांची खूप मोठी गरज असते. आणि कधी आपण जर जीवनात अयशस्वी झालो तरी उदास न होता, निराश न होता परत एकदा चांगल्या सकारात्मक विचाराच्या इच्छेनुसार च्या जोरावर आपण परत एकदा नव्यानं आयुष्य उभा करू शकतो, असा विश्वास त्या माणसामध्ये असला पाहिजे. मग ते ठिकाण आपलं गाव असो किंवा परगाव असो किंवा परराज्य असो, कुठल्याही ठिकाणी असा माणूस अगदी नक्की खात्रीने यशस्वी होऊ शकतो. आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी येत असतात, अनेक समस्या येत असतात. या अडचणीतून, या समस्यातून आपण बरंच काही शिकत असतो, स्वतःला सिद्ध करत असतो. आणि असे लोक आपल्या आजूबाजूला खूप असतात. असंच काहीसं एक व्यक्तिमत्व जे आपल्यामध्ये आहे, त्यांचं नाव आहे श्री गुरलिंग आप्पाजी कंटेकर. गुरलिंग आप्पाजी कंटेकर यांनी hotel व्यवसायामध्ये आपल्या स्वतःचं एक ब्रँड तयार केलेलं आहे. म्हणजे कंटेकर hotel म्हटलं की सर्व काही आलं. तर आज आपल्याकडं गुरलिंग आप्पाजी कंटेकर आलेले आहेत. सर्वप्रथम त्यांचं The Ringan live स्टुडिओमध्ये मी आपलं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो.
नमस्कार सर.
गुरलिंग आप्पांचं वय आता शहात्तर आहे. गेल्या पन्नास वर्षापासून hotel व्यवसायामध्ये ते मोठ्या धैर्याने, चिकाटीने कार्य करत आहेत. तर आपल्या हॉटेलाच्या व्यवसायाची सुरुवात आपण कधी केला,
शहात्तर.
त्याबद्दल थोडक्यात माहिती काय सांगाल आपण?
मी पूर्ण गा गावातून आल्यापासून सांगतो.
सांगा.
मी पहिलं शेतामध्ये बिल्डिंग टाकली, बल्डिंग टाकली.
बर.
बल्डिंग टाकून पुन्हा इथं संपल्यानंतर इथं माणिकराव क्षीरसागर शेतात नोकर राहिलो.
बर.
तिथून निघाल्यानंतर पुन्हा नामदेव पवारचं hotel होतं कापडगिल्ला, तिथून नोकर तो भगवानटी होती.
बर. बर.
पुन्हा राजकमल आलं.
बर.
राजकमल आल्यानंतर पुन्हा ती हे आली, राजकमलच्या नंतर एस टी कॅन्टीन आली, सुभाष कोचट्टा यांच्यामध्ये नोकरी करीत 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 पुन्हा मी hotel टाकलं.
बर. बर. म्हणजे किती वर्ष केलं हे सगळं?
हे पाच सात वर्ष नोकरी केली, पाच सात वर्ष नोकरी केली.
सुरुवातीचे किती वर्ष असं संघर्ष, काम किती वर्ष केलं? बर.
मी आधी आलो, पुन्हा मधवाभाऊ जनावरं करत होता सिडलिंग, त्याला आणलो.
हां. बर.
पुन्हा धाकटा भाऊ त्याला आणलो, मालिंग त्याला आणलो.
बर. बर.
आम्ही तिघंजण मिळून एकजुटीनं जिथं काम केलं.
बर.
एक दहा सात आठ सात आठ वर्षे दहा वर्षे puri भाजी माझी फेमस झाली.
मग बर.
puri भाजी इतकी फेमस झाली की उभा टाकून लोक जेवू लागली, इतकी फेमस झाली.
बर. बर.
त्याच्यानंतर पुन्हा मी बसस्टँडकडं.
बर. म्हणजे ausa शहरामध्ये आता hotel व्यवसाय करून किती वर्ष चालू झाले होतात तुम्हाला?
मला शहात्तरपासून बघायला येतं.
हां. बर, म्हणजे जवळपास अठ्ठेचाळीस वर्ष आपण या व्यवसायामध्ये आहात.
हा हां.
बरोबर आहे. तर आपल्याला hotel व्यवसायच का सुरू करावा असा वाटला?
hotel तर नोकरी करत होतो हॉटेलमध्ये.
बर.
हा नोकरी करीत असताना आपल्याला दुसरा व्यवसाय काही सुधारला नाही, त्याच्यामुळं मी ते हॉटेलच टाकलं.
बर. बरोबर. मग आज आपल्याकडे किती hotel आहेत?
माझ्याकडे आता सध्या ऑलरेडी भावाचे माझे मिळून पाच आहेत, पाच hotel.
पाच hotel आहेत. मग या पाच हॉटेलमध्ये कर्मचारी किती आहेत?
कर्मचारी असतील तीस पस्तीस.
बर. आणि हा व्यवसाय सोपा नाही, त्याच्यासाठी खूप कष्ट करावे लागतात.
नाही. हो.
मग हे सगळं नियोजन तुम्ही कसं करता?
काय आम्ही आता पहिलं कसं होतं, स्थानिक नोकरदार मिळत होते पोरं.
बर. बर.
आता हे स्थानिक मिळणार तर आम्ही इकडे उत्तराखंडचे, बिहारचे, उत्तर प्रदेशचे वर्कर लोक आहेत, त्यांच्या खाण्यापिण्याची, झोपण्याची सगळी व्यवस्था आमच्याकडे असते.
बर. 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 बर.
मग आठवड्यातून हे कटिंग करणं, हे करणं सगळे आमच्या मालकाकडे खर्च असतो.
म्हणजे त्यांना सांभाळता चांगल्या प्रकारे.
हा.
बर. आणि ह्या व्यवसायामध्ये तुम्हाला मदत कोणी केली अगोदर सुरुवातीला ज्यावेळेस तुम्ही इथं आलात?
मदत मला बघा, मी इथं आलो
स्थानिक लोकांनी कोण कोण मदत केली तुम्हाला?
स्थानिक म्हणलं तर मला आता पहिल्या सुरूचं काय बसव हे बसवराज पौळ संगीत नाही, हां, त्यांच्याकडून मी सुरेश पट्ट्याच्याकडून माल नेला उधार आणि hotel चालू केलं.
बसवराज वळसंगे. बर. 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 बर.
चालू केल्यानंतर कोणाकडून शेटेगुरूचं घर होतं मागं, त्यांच्याकडून बघून घेतलं, कोणाकडून भट्टी बांधली.
बर. बर.
पहिलं चहा भट्टीवर करत होतो, पुन्हा मग इस्टो आणला, इस्टो आणीत आणीत पुन्हा भट्टीवर माल काढायला चालू केलं.
बर. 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 म्हणजे अशा प्रकारे लोकांनी तुम्हाला मदत केली.
मदत केली.
मग हे तुम्ही परत लहान हॉटेलचं रूपांतर मोठ्या हॉटेलमध्ये झालं परत.
हां
आणि तुमच्याकडं puri भाजी खूप फेमस होती.
हां, फेमस आहे अजून बी आहे सर पूर्वज.
बर. मग हे कसं हे कसं सिक्रेट काय ह्याचं?
याचं सिगरेट म्हणजे कसं आहे, आपण वर्कर आला नवीन, त्याला स्वतःहून दाखवायचं, हे असं नाही असं, हे असं नाही असं, हा करून दाखवणार.
हं. हं. म्हणजे तुम्ही करून दाखवणार अगोदर. बर.
पंधरा ते महिनाभर त्याला शिकवणार, नंतर मग त्याला
बर. म्हणजे तुम्ही तुमच्या puri भाजी असेल किंवा भजी असतील ह्याची चव एक कायम ठेवली, त्यामध्ये यशस्वी झाला.
हा कायम ठेव. हो.
पण आता काळ बदलत आहे आणि काळानुरूप आता लोकांचे चवसुद्धा बदललेली आहे.
हा हा बदलली.
लोक वेगवेगळ्या पदार्थाची मागणी पण करतात.
हो.
मग तुम्ही काय बदल कसा करून घेतलात हा बदल?
आता बदल काही बाहेरचे वर्कर मागविले.
बर.
तुळजापूर मोडला hotel आहे, तिथं पूर्ण आहे, भेळ आहे, तुमचं डोसा, उत्तापा, इडली काय मागताल ती तिथे मिळतं.
बर. बर. म्हणजे आता नवीन बदल केला तुम्ही.
बदल केलं तिथं नंबर एक.
बर.
हा hotel इकडे चार गाळे, इकडे चार गाळे, आठ गाळे आहेत.
बर.
त्याच्यानंतर डिपूसमोर एक ओपन केलं, बस स्टँड डिपो, तिथे इडली, डोसा, उत्तप्पा, चहा समजा आहे.
बर. बर. बरोबर.
पुन्हा कोर्टासमोर नवीन ओपन झालं, तिथे बी समोर चहा, puri भाजी सगळं सगळं आहे.
सगळं. बर.
पुन्हा माझ्याकडे पूजा भोजनालय आहे वर माडीवर, तेवढं एक पूजा भोजनालय पूर्ण आटम जेवण, चार चार भाज्या आहेत, जामून आहे, पुन्हा पापड आहे, कोशिंबीर आहे, मट्टा आहे, पुन्हा तुमचं पापड आहे, श- शंभर रुपये.
बर. आणि दर किती आहे? बरं, म्हणजे माफक दरामध्ये तुम्ही जेवण व्यवस्थित देता त्या ठिकाणी.
जेवण. हा, आणि ते मी नंबर एक देतो.
बरं, म्हणजे आपल्याकडं ग्रामीण भागातून बरेच लोक ausa शहरामध्ये काही कामानिमित्त वगैरे येतात, तर ते ग्रामीण भागातील लोक नाश्ता करण्यापेक्षा पोटभर जेवण करणं पसंत करतात आणि त्यांच्या सोयीसाठी आपण तुमचं जे पूजा भोजनालय आहे ते खूप चांगल्या प्रकारे चालवतं असं लोकही सांगतात.
येतात येतात. हो. हां. हा, पसंत करतो. सोयीसाठी. हो. चालेल. हो ना.
तर तुम्ही त्याची स्वच्छता असेल, त्याची चव असेल, त्याचे पदार्थ कशी काळजी घेता तुम्ही?
हा, स्वच्छता ठेव. स्व स्वच्छता पूर्ण स्वच्छ केल्याशिवाय नाही.
बर.
हां, ताटं वाट्या पूर्ण स्वच्छ करूनच त्याचं व्यवस्थित द्यायचं.
बर. बर. लोकांचं तुम्ही चांगली सेवा कशी देता म्हणजे लोकांना?
हा, मी स्वतः पुढे जाऊन देतो.
बर.
मी स्वतः गिऱ्हाईकाचं गिऱ्हाईक टेबलावर हो हे नाही म्हणली, बोला सर काय पाहिजे, हे आणून देऊ का, द्या.
बर. बर. म्हणजे आजकाल मजुरांची अडचण भासते का?
हा, भासते ना.
जाणवते? मग त्याच्यावर मात कशी करता?
जाते. त्याच्यावर फोन करून बाहेरून बोलून घेतो, त्याच्या येण्या जाण्याचा खर्च भरावा असं करून.
बर. बर. आता hotel व्यवसायामध्ये स्पर्धा पण खूप वाढलेली आहे आणि पावलोपावली आणखी नवीन नवीन hotel या ठिकाणी निर्माण होत आहेत.
हो. हो.
तर अशा असताना देखील आपण जवळपास अठ्ठेचाळीस वर्ष या व्यवसायामध्ये टिकून आहात.
हं. हं. चुकून.
फक्त टिकूनच नव्हे तर आपण आपले व्यवसाय वाढवलेला आहे.
हं. वाढविलेलं आहे.
हॉटेलची संख्या आपली एकची पाच झालेली आहे.
हो.
मग हे नियोजन कसं करता सगळं?
सगळं आता भाऊ भाऊ आहेत, पत्नी आहे, मुलं आहेत.
हां. हं. बर.
हां, ह्यांच्यामुळे ही वाढीवा चालू झाला.
बर, म्हणजे सगळे ह्या व्यवसायामध्ये आहेत.
हे सगळं.
आता तुमची दुसरी पिढी देखील या व्यवसायामध्ये आलेली आहे.
हा आहे.
मग त्यांनी समाधानी आहेत का त्यांच्या कार्यात?
आहे ना, फुल समाधान.
तुम्ही बरं, त्यांना मार्गदर्शन कसं करता तुम्ही?
असंच बोलायचं, बा कसं आहे काय नाही, चांगलं चाललं का, होय ध्यान दे जरा, कर जरा, असं बोलायचं लोकांना.
लोकांची काळजी घ्या, ग्राहकांची काळजी घ्या.
हां, ते तर आहे.
अशा पद्धतीने आपण या ठिकाणी असा व्यवसाय वाढवत आहात.
हां, वाढवतो.
बरं, आता मला सांगा, आपल्याकडं लोकांची चव आता किंवा मागणी वाढत आहे, मग तुम्ही ते कसं परिपूर्ण करता किंवा त्यांच्या मागणीला कसे सामोरे जाता?
हां, मागणीला समोर जावंच लागते सर.
बर.
आता ही इच्छा कशी आहे काही जणांची, बा पावभाजी खायची, तर ते आपण आटम ठेवायला पाहिजे.
बर. बर.
पावभाजी खायची आहे, वडापाव खायचे आहे, कुणाला भेळच आवडते, कुणाला हे आवडते, puri भाजी आवडते, मग हे वस्तू ठेवायलाच पाहिजे आपण.
बर. बर.
बरं.
हं.
आणि त्याच्यानुसार तुम्हाला पुरवठा त्यांच्यामध्ये करावा लागतो.
हो, पुरवठा करणं भाग.
बरोबर आहे. मग आता hotel व्यवसाय हा चांगला चालावा किंवा आपलं तुमचं जे कंटेकरचं ब्रँड आहे ते असंच अबाधित राहावं, म्हणजे याच्यासाठी तुम्ही विशेष काय करता, कशी काळजी घेता?
हां. हो. हां. विशेष काळजी म्हणजे आपण आपल्या परिवाराला समज घालायची की बाबा ही आपली लक्ष्मी आहे, hotel आहे ती, ह्याच्यावर आपली काय हेच आहे म्हणून, तर ह्याच्यामुळे गिऱ्हाईकाची शिकायत येऊ नये ही काळजी घ्या.
बर. हां. बरोबर आहे. बरोबर.
गिऱ्हाईकाने उद्या चालून आपणाला बोट दाखवू नये की बाबा हे पदार्थ असा आहे आणि ह्याच्यामध्ये आम्ही फसलो असं म्हणायला नको आहे.
बर.
हं.
आता बघा, काळानुरूप काळ जसा जसा जात आहे तसं तसं बदल खूप होत आहे.
हो जी.
आता लोकांना सगळ्या चांगल्या सोयी लागत आहेत.
हां.
पूर्वीचा काळ असा होता, एखाद्या झाडाखाली जरी hotel असलं तरी लोक तिथं जाऊन नाश्ता करायचे किंवा जेवण करायचे किंवा जायचे.
हां. खातो. खरं. हां.
पण आता तसं नाही.
नाही.
आता लोकांना सगळं स्ट्रक्चर चांगलं लागणार आहे, तुमची रचना चांगली लागणार आहे.
अर्धच रत्नाचा.
मग तुम्ही हा बदल कसा स्वीकारला आणि कसा करत आहात?
आता बघा, हा बदल झाला.
तुम्हाला जाणवतंय का बदल झालेला आता खूप? बर.
आता हे बसस्टँडच्या समोरचं जे दुकान टाकले बदलच टाकलं आहे पुतण्यानं, पण माझं कोर्टापाशी टाकलेलं आहे ते बदलच टाकलेलं आहे कालाच्या योगानं.
बर. बर. हां हां हां.
आणि हे जे जे मुक्तेश्वर शाळेपाशी आहे ते सुद्धा बदलच टाकलेलं आहे.
बर. बर. म्हणजे आता बदल करणं गरजेचं आहे, काळरूप तुम्हाला बदलायला पाहिजेच.
फक्त हा गरजेचं आहे. हो.
बरोबर आहे. मग आपला जो hotel व्यवसाय आहे यामध्ये आपण आपलं संस्कृती जपली पाहिजे, हे तर खरंच आहे.
हो. स
पण एक असं पण दिसतं की आजकाल hotel संस्कृतीकडे लोकांचा कल खूप वाढलेला आहे.
वाढलेलं आहे.
तर तुम्हाला याच्यात काय वाटतं, बदल काय वाटतं तुम्हाला?
बदल काही नाही. आता कसं आहे, लोकांची आवड बी भरपूर झाली.
हां. बर.
हां, आणि लोकांची आवड झाल्यामुळं लोक प्रत्येक वस्तू वेगळ्या वेगळ्या खाण्याचा नाद आहे, त्याच्यामुळं ती धंदे वाढले.
बर. बर. म्हणजे घरी जेवण करण्यापेक्षा आता लोक बाहेर जेवायला घेऊन जायला पाहुण्याला पण पसंत करत आहेत, वाढलेलं आहे.
हां. हां. आता चार माणसं घरात पाहुणे आले, मग कुठं करीत बसायचं? नाही, दोन चार प्लेट इडली, डोसा एक दोन घेऊन पद्धतशीर घरी देतात.
म्हणजे तुमचा खूप मोठा काळ, म्हणजे तुमचे आयुष्य आता शहात्तर आहे तुमचं, तर मला वाटतं जवळपास तुम्ही पन्नास वर्ष ह्या hotel व्यवसायात जवळून करत आहात.
हा. हां. हां.
त्याच्यामुळे तुम्हाला या hotel व्यवसायामध्ये काय बदल होत आहेत किंवा कसे होत आहेत याचं ज्ञान चांगल्या प्रकारे झालेलं आहे.
हां. पहिलं कसं होतं सर, उगाच साधे बँच होती आणि साधे टेबल होते लाकडी, ते चालवत होतं. पुन्हा त्याच्यानंतर हे सनमाईक आलं, त्याच्यानंतर पुन्हा आता ग्रीन नची आली.
टेबल. हां.
वरचेवर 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 परिस्थिती होत चालली.
आणि त्यात सगळं करावं लागतं आपल्याला.
हां.
तुम्ही सगळं ते करता, म्हणजे काळानुरूप बदल करून घेता तुम्ही.
हां, करतो. घेतो.
असे वेगवेगळे तुमचे उपक्रम या ठिकाणी वाढवत आहात तुम्ही.
हां. हां.
आणि दुसरा एक असा प्रश्न मोठा महत्त्वाचा आहे की आपण कुठलाही व्यवसाय करत असू, आपण कुठलंही कार्य करत असू, पण आपण सामाजिक भान देखील जपलं पाहिजे.
हां. हो. सामाजिक भान जपलं.
मग तुम्ही सामाजिक भान कसं जपता?
समाज
समाजाच्या प्रती वेगळं काय काही सेवा कशी करता?
करतो ना. कधी आता बोर पडला, हरिनाम भक्त सप्ताह आहे, त्या टायमाला पंगत असते.
बर. बर.
इथं कुठं तर काय ते चार लोक जीव घालतात, असं करतोच आम्ही सर.
हं. बर, म्हणजे सामाजिक भान देखील तुम्ही चांगल्या प्रकारे सगळ्या व्यवसायामध्ये जपता.
हां.
मग आता हा जो व्यवसाय तुमचा वाढत चालला, मग तुम्हाला हे स्थानिक लोक वेगवेगळ्या प्रकारचे लोक मदत करतात, तर ते कोण आहेत लोक, कशी मदत करतात, कोण कोण आहेत ते?
हां. हां. आता बघा, मला ज्यावेळेस मी खाली दुकान होतो इथं, मला दिलीप बाप्पा कल्याणीने भरपूर मदत दिली.
हं, हं. बर, हां.
मग तिथून निघाल्यानंतर मग बसस्टँडला गेलो.
हं.
बसस्टँडला गेल्यानंतर अलीकडल्या बाजूला दोन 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 वर्ष झाले. नंतर तिथून निघा म्हणल्यानंतर मला परेशानी झाली.
बर.
परेशानी झाल्यानंतर मी काय करावं, मग असा प्रश्न मी भीमप्पा शेट्टे यांच्याकडे मी मागणी मागितली की बाबा असं असं.
हं. बर.
तर त्यांनी मला म्हणले, गुरुलिंग असं कर म्हणले, ही झाड आहे, या झाडाखाली जागा आहे, हे आपण शाळेला अर्ज देऊ, शा मुक्तेश्वर शाळेला अर्ज देऊ.
हं. हं.
ठीक आहे. मग एक बार अर्ज दिला, नामंजूर झाला. त्यावेळेस महाराज अध्यक्ष होते.
बर.
पुन्हा नंतर दुसरा अर्ज दिला, तिसऱ्या अर्जाला मग काकांनी म्हणली गुरुलिंग जागा मागू लागले शिवशंकरप्पा.
कोण काका? बर. हं.
काकांनी म्हणले की गुरुलिंग मागवलेली जागा द्या त्याला, ते पैसे घे, काय ती घ्या ॲडव्हान्स आणि लाईट बिल भरा, असं म्हणल्यानंतर मला जागा ती दिली.
हां. बर. बर. मग कोण दिली जागा तुम्हाला?
हे महाराजांनी दिली.
हां.
पण नंतर पुन्हा अण्णाचा हातभार मला लागला, राचाट्याप्पा.
अण्णा. बर. रोहाप्पाजी.
हां, त्यांचा हातभार मला भरपूर लागला.
हां. बर.
नंतर काय म्हणले की अशाला असं मी अण्णाच्या कानावर घातलं.
हं.
घातल्यानंतर अण्णांनी म्हणले बरं झालं, तुला दोन गाळे सोडून नंतर मी चिठ्ठ्या टाकतो म्हणले.
बर.
मग ती दोन गाळे मला दिले ते भरपूर.
म्हणजे तुम्हाला मदत खूप केली त्यांनी. बरोबर.
पहिलं भू मला जास्त केलं होतं भीमा शेठ
बर. हां.
आणि काका
बरोबर. म्हणजे ह्या लोकांनी तुम्हाला खूप मदत केली आणि त्यामुळं हा व्यवसाय तुमचा हा वाढत गेला.
लई मदत. हा वाढत गेला.
म्हणजे सगळ्यांच्या प्रती आपण ऋण व्यक्त केलंच पाहिजे.
हा.
आता जो hotel व्यवसाय आहे, त्या hotel व्यवसायामध्ये तुम्हाला काय फरक जाणवतो? पूर्वीचा hotel व्यवसाय आणि आजचा hotel व्यवसाय काय फरक वाटतो तुम्हाला?
फरक काही नाही. आता महागाई आहे, आता तेवढी महागाई आहे.
बर.
त्या महागाईनुसार आता जरी आमचे रेट वाढले असतील पण तेवढं उत्पन्न नाही.
बर. बर.
ज्यावेळेस सस्ताई होती आणि आमची puri भाजी स्वस्त होती, दहा पैशाला चार चार आण्याला गोल्डन होती आणि बासुंदी चार आण्याला होती, चार आण्याला आठ आण्याला.
हां. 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 हां.
तर ती बा ती बासुंदी आज तीस रुपये चाळीस रुपये झाली, त्याच्यात कमाई नाही, पण त्यावेळेस कमाई होती.
हां. हां, हां. बरोबर. हं. बरोबर आहे.
असं आहे.
आता पुढे देखील आपल्याला ह्या व्यवसायात काय करावं, तुमचं स्वप्न काय आहे का? आणि तुम्ही तसं तर एका साध्या हॉटेलचे आज पाच hotel झालेले आहेत तुमच्या परिवारातले, तरी पण आणखीन पुढे काही स्वप्न आहेत का तुमचे?
पाच hotel हो. नाही, एक मुलगा तेवढं ह्याला आहे लातूरला, हे आहे मेडिकल आहे.
बर बर बर. आता अनेक तरुण जे आहेत ते देखील या hotel व्यवसायामध्ये येऊ इच्छितात, तर तुम्ही त्यांना काय सल्ला द्याल की बाबा काय पथ्य पाळले पाहिजेत किंवा hotel व्यवसाय कसा केला पाहिजे, तुम्ही काय सांगाल त्यांना?
हां हां. हे असंच आता हे मुलं आपले आले, लेकर करू लागले, पुतण्या असो मुलगा असो, आणि ते आता हे नातू असो, आता येण्यावरतीवर याला माहिती करून देत चालायचं की असं नाही असं गिऱ्हाईकाची शिकायत येऊ देऊ नको,
हां. हं. बर. हां. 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 हं. म्हणजे तरुण लोकांना तुम्ही सल्ला hotel व्यवसायात येऊ द्याल का त्यांना यावं?
सल्ला येतो. हां, बाहेरचा जरी कोणी आला तर त्याला सुद्धा सल्ला चांगला आहे बाबा, चांगलं कर,
बर. हां. हां. स्वच्छता ठेवा, चव चांगली ठेवा, चांगलं वर्तन ठेवा.
स्वच्छता ठेव. हां, आता ही भैरू प्राप्ती भैरू माझ्याजवळ कमीत कमी सात आठ वर्ष त्यांना हॉटेलवर नोकरी होता.
हं. बर. बर.
माझ्यापासून निघून पुन्हा कोर्टात hotel टाकला, पुन्हा तहसीलच्या समोर टाकला, पुन्हा प्राप्ती hotel टाकला.
बर. बर. बरोबर आहे.
हं.
तर हे सगळे त्यांना अनुभव मिळाले तुमच्याकडे चांगला.
हा अनुभव मिळाला
पण ह्या व्यवसायामध्ये अडचणी पण खूप आहेत, तर कुठल्या अडचणी आहेत?
खूपच वर्कर लोकांचे.
बरं, कशा आहेत अडचणी, काय आहेत?
आता सध्या सध्या वर्कर लोकांना
म्हणजे वेटर्स, हां, आचार्य असेल, हां.
वेटर कोणते बी वेटर राहू, कुक राहू कुक राहू, यांना मिळणं कठीण आहे.
हं. बर.
बाहेरचीच मागवावं लागतं.
बर. जर समजा वेटरची कमतरता भासली तुमच्या हॉटेलमध्ये तर मग कसं करता तुम्ही?
आपण स्वतः जातो.
स्वतःच जाता तुम्ही?
हां, स्वतः जातो.
बर. हे आजच्या तरुण पिढीने शिकणं खूप महत्त्वाचं आहे.
हा, अजून सुद्धा मधवा भाऊ जातोय, पुतण्या जातोय, आम्ही गिऱ्हाईका बसतो जातो.
बरोबर. बर. बर. बर.
हां, धाकटा भाऊ जातोय, गिऱ्हाईका बसतो जातोय. असं खुर्चीवर आरंभ राहत नाही.
बर.
हां, गिऱ्हाईका बसतो संपलं.
तर तर हे होते आपल्या कंटेकर ब्रँड जे आहे त्याच्यामध्ये कंटेकर ब्रँड ही प्रतिष्ठा मिळवून देण्यासाठी खरं म्हणजे गुरुलिंगाप्पाजी कंटेकर यांचं खूप मोठं योगदान आहे. त्यांनी आपल्या संपूर्ण परिवाराला एक चांगल्या व्यवसायाची दृष्टी फक्त दिलीच नाही तर तो व्यवसाय कसा करावा याची दिशा देखील त्यांनी या ठिकाणी दिलेली आहे. खरं म्हणजे गुरुलिंगप्पाचं वय आता शहात्तर आहे, ते तर थकलेले आहेत, तरीसुद्धा त्यांनी बोलण्याचा प्रयत्न केला, त्यांनी चांगली माहिती सांगण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. आणि तुम्हाला बोलवण्याचं कारण देखील गुरुलिंगप्पाजी हेच आहे की आम्हाला जाणून घ्यायचं होतं की एवढा मोठा व्यवसाय एका माणसानं सुरुवात केली आणि तो आज एवढा नावारूपाला आणला, तर त्याच्याबद्दल तुमचे जे कष्ट आहेत, तुमचे जे परिश्रम आहेत, तुमचं जे सातत्य आहे, चिकाटी आहे किंवा तुमचं नुकसान झाल्यानंतरची जी सहनशीलता आहे ती सुद्धा कुठेतरी पुढल्या पिढीला, पुढल्या पिढीमध्ये जो तुमच्या परिवारातील असतील किंवा इतर जे अनेक तरुण असतील त्यांनी यांच्याकडून काहीतरी शिकलं पाहिजे.
हो. हां. हां. हो. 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 हां. हां. हो.
आणि हा व्यवसाय चिकाटीने कसा करावा, उदास न होता, निराश न होता आपण कशा प्रकारे हा व्यवसायामध्ये यशस्वी होऊ शकतो, शून्यातून विश्व कसं निर्माण करू शकतो, हे आपले विचार लोकांना कळावेत म्हणून आम्ही तुमचा आज थोडासा वेळ या ठिकाणी घेतलेला आहे.
हां.
आणि तुम्ही देखील अतिशय प्रामाणिकपणे आणि प्रांजळपणे आपल्या भावना या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहात. तुम्ही आमच्या स्टुडिओमध्ये आलात त्याबद्दल the Ringan live टीमच्या वतीनं
हां. आणि हे याच्यामध्ये माझी माझी आई आणि वडील हे दोघांचं श्रेय आली.
हां बर. आणि खरं म्हणजे आता हे सांगत असताना आपण भावूक झालेला आहात आणि तुमच्या आईने आणि वडिलांनी एक चांगली दिशा, एक चांगला संस्कार तुमच्यावर केलेले आहे आणि त्यामुळेच तुम्ही आज हा व्यवसाय चांगल्या प्रकारे फुलवलेला आहात. तुम्ही आमच्या या स्टुडिओमध्ये आलात त्याबद्दल रिंगण लाईव्ह टीमच्या वतीने मी आपले मनपूर्वक आभार या ठिकाणी व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद.